Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
भडगाव ते वाडे बंद बस फेऱ्या सुरू कराव्यात, पत्रकार अशोक परदेशी यांचे भडगाव बसस्थानकाला निवेदन. भडगाव ते वाडे काही बंद बस फेऱ्या सुरू करण्यात याव्यात, प्रवाशांचे होणारे हाल थांबवावेत या मागणीचं निवेदन पत्रकार अशोक महादू परदेशी यांनी भडगाव बसस्थानक वाहतूक निरीक्षक आर एच चौधरी पाचोरा आगाराला दिनांक एकोणतीस रोजी दिला आहे. भडगाव बस स्थानकाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की भडगाव ते वाडे काही बस फेऱ्या सुरू आहेत, तर काही बस फेऱ्या जवळपास नऊ ते दहा दिवसापासून भडगाव बस स्थानकामार्फत शाळांना सुट्ट्या असल्याने अचानक बंद करण्यात आलेल्या आहेत. पाचोरा आगारातून वाडे बस फेऱ्या सोडल्या जातात. अनेकदा बस फेऱ्या बंद केल्याने प्रवाशांना भडगावी शासकीय वा इतर कामांसाठी आर्थिक भुर्दंड सहन करीत त्रास सहन करावा लागतो, असेही निवेदनात म्हटले आहे. भडगाव ते कोठली, वडदे, निंबोरा, लोणपेराचे, बोरनार, बोदर्डे, कणाशी, देव्हारे, गोणगाव, सावदे, घुसर्डी, दलवाडे, नावरे, बांबरुड प्र ब, वाडे, टेकवाडे बुद्रुक असे जवळपास सतरा गावांचे प्रवासी विद्यार्थी भडगाव ते वाडे दरम्यान बसने प्रवास करतात. मात्र भडगाव ते वाडे दरम्यान काही बस फेऱ्या बंद असल्याने प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. वृद्ध मंडळींचे प्रवासात हाल होताना दिसत आहेत. बस फेऱ्या बंद असल्याने एस टी महामंडळाचेही उत्पन्न बुडत आहे. तरी एस टी महामंडळाने तात्काळ दखल घ्यावी. भडगाव ते वाडे बस बंद फेऱ्या तात्काळ सुरू कराव्यात, प्रवाशांचे होणारे हाल थांबवावेत, अन्यथा प्रवाशांसह भडगाव बस स्थानकाजवळ उपोषण करण्यात येईल, याची एस टी महामंडळाने दखल घ्यावी, असेही निवेदनात नमूद आहे. Vande Maharashtra T V media, Laxman Patil, Bhadgaon.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.